नमस्कार मित्रांनो, मी Chetan Dhoke आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मागच्या महिन्यामध्ये तुम्ही ब्लॉग बघितले असेल, आपण एक दोन मंदिरामध्ये गेलो, त्या एका विहिरीमध्ये पण गेलो, विहिरीजवळ. आणि पण या महिन्यामध्ये आपण मनालीचे ब्लॉग टाकले, पण आणखी आपण आता आलो vidarbha त वापस. ते vidarbha तले जे फेमस ठिकाण आहे आपण तिथे ब्लॉग बनवतो. तर आज आम्ही चाललो आहे अमरावतीहून अकोल्याला. अकोल्याला एक rajrajeshwarmandir आहे, खूप फेमस आहे ते. मला खूप लोकांनी म्हटलं होतं की तिथं तिथला एक व्हिडिओ बनवतो. तर आम्ही आता निघालो आहे अमरावतीवरून, आता तिकडे जातो आणि ते मंदिराचं बघतो, तुम्हाला आणखी काय फेमस आहे ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला मग, आपल्या होता सिद्धांत वाघ, मागच्या वेळेस व्हिडिओ होते होते ते. आणि तर आपली उच्यामध्ये गाडी. तर चला मग मित्रांनो, बसूया गाडीमध्ये, चला एन्जॉय करूया.
एक नंबर रस्ते.
अरे पैसे रे, गपा पैसे पैसे
किती लागते? पाच लाख.
तर मित्रांनो, पेट्रोल टाकलं पंधराशे रुपयाचं, कारण की akola अमरावतीवरून नव्वद किलोमीटर आहे असं वाटू राहिलं, पण तिकडे जाणे ना दोनशे वीस असं काहीतरी किलोमीटर होईनच. तर गाडी देते दहा पंधराचा ॲव्हरेज, त्या हिशोबानं टाकून दिलं.
पागल पागल है छोड़.
मूर्तिजापूर रोडनं आम्ही निघालो. ते नसते घेत मी. तर मित्रांनो, फास्टॅगचं रिचार्ज संपलं होतं म्हणून च्या मायावीन ते लक्ष नाही. तर एकशे म्हणजे दोनशे तीस रुपये टोल पडला इथं, पण रोड लय उचा आहे. आलो आपण राजराजेश्वर मंदिरामध्ये. मित्रांनो, आलो आम्ही राजराजेश्वर मंदिरामध्ये, दर्शन वगैरे केलं आम्ही आणि खूप छान इथलं ॲटमॉस्फिअर आहे आणि रोज खूप लोक इथे येतात. तर मला खूप दिवसाची इच्छा होती की इथे येईल मी एक दिवस एक दिवस एक दिवस येईल. तर आज शेवटी आमचं दर्शन झालं. तर आपल्या भाऊला विचारू इथं येऊन कसं वाटलं आणि थोडंसं एक दोन गोष्टी इथल्या सांगा. सांग थोडंसं आपल्या व्ह्युअर्सला.
तर या मंदिराचा इतिहास असा आहे की हे मंदिर जवळपास पाचशे वर्ष पुरातन असल्याचं समजलं जाते.
हां.
Akola हे शहर अस्तित्वात नस नस नसण्यापासून हे मंदिर अस्तित्वात आहे. या मंदिराचं शिवलिंग हे स्वयंभू शिवलिंग आहे, म्हणजे स्वतः जमिनीतून प्र प्रकट झालेलं शिवलिंग आहे. आणि त्यानंतर ये हे जेव्हा Akola नगर असं हे होतं, तिथला एक ते अ अकोलसिंग नावाचा एक राजा होता. त्याची पत्नी प्रभावती ही शिवभक्त होती. ही या मंदिरात येऊन रोज तिचा अभिषेक करणं असा नित्यनेम होता. ती रात्रीला निघत असे आणि इथे अभिषेक करायला येत असे. तर अकोलसिंग तिला पुत्ररत्न नव्हतं, त्याच्यामुळे ती त्या अपेक्षेसाठी अभिषेक करण्यासाठी येत होती. राजाला तिच्यावर संशय आला. त्याच्यानंतर राजाने तिचा पाठलाग केला आणि तिला ती मंदिरात येताना दिस दिसली आणि तो तिला मारायला गेला. तर ती तिला शिवलिंगानं स्वतःमध्ये सामावून घेतलं, म्हणून ते शिवलिंग असं दोन भागामध्ये स्प्लिट झालेलं आहे, असं डिवाईड झालेलं आहे. तर त्यानंतर तिच्या हां हां ते दिसते, त्या ती क्रॅक आता पण दिसते आपल्याला की ते शिवलिंग असं दुभागलेलं आहे म्हणून.
ते शिवलिंगामध्ये मागं ते क्रॅक टॅक थोडंसं दिसते, त्याचं काय?
तर ते रिझन आहे त्याचं, ही जी स्टोरी आहे ही स्टोरी आहे त्याचं रिझन.
हं.
तर त्याच्यानंतर त्या राजाच्या नावावरून या शहराचं नाव असं Akola म्हणून पडलं.
हां हां.
हे असं अभयारण्य होतं आजूबाजूनं, आधी काही शहर अस्तित्वात नव्हतं, त्याच्यानंतर शहर अस्तित्वात आलं.
हं, हं.
असा या शिवलिंगाचा इतिहास आहे. या शिवलिंगाचा जवळपास वीस बाय वीसचा असा गाभारा आहे या मंदिराचा आणि असं चांगलं भव्य कन्स्ट्रक्शन आहे आणि व्यवस्थित आहे, सगळं क्लीन आहेत, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत.
हां. कोणता याला मेट म्हणजे हे वापरलं असेल दगड वगैरे?
दगड वगैरे आता हे तर नंतरचं कन्स्ट्रक्शन आहे. आता शि नाही नाही हे नंतरचंच, हा तो पिंक स्टोन आहे, तो राजस्थानमधून आणलेला.
ते बाहेरचं जुनं कन्स्ट्रक्शन वाटलं. हं, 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 हं. तर अशी माहिती होती या मंदिराबद्दल. तर जेवढी आम्हाला माहिती होती तेवढी आम्ही तुम्हाला सांगितली. बाकी तुम्हाला काही अजून वेगळी जर माहिती याच्याबद्दल आहे तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर आणखी आपण थोडं मंदिराच्या आजूबाजूनं तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो. तर चला मग.
मंदिराच्या मंदिराच्या सगळ्या पिल्लर्सवर प्रत्येक ज्योतिर्लिंगाचं नाव दिलेलं आहे आणि तिथलं एक चित्र दिलेलं आहे
आणि छोटंसं मंदिर एक त्याच्या बाजूनं गणपती मंदिर पण आहे.
गणपतीचं.
त्याच्या बाजूनच एक छोटंसं मस्त गणपती महाराजचं मंदिर आहे.
तर सिद्धांत भाऊ आले आले सेवा सुरू केली. एकशे एक जणाईले ते टिक्का लावून देणार आहे तिथे, असं म्हणणं आहे त्यांचं.
आणि जेवढे चिल्लर जमा झाले तेवढे तो नाश्ता वाला वापरणार.
<laughs>
म्हणून आणि इथे कावड यात्रा खूप मोठी असते प्रत्येक वेळेस. यावेळेस पण खूप मोठी कावड यात्रा भरली गेली होती. तर इथे एक बाजूला सरस्वती मातेचं मंदिर आहे, त्याच्याच बाजूला एक छोटंसं राधाकृष्णाचं पण मंदिर आहे.
गजानन महाराज, राधाकृष्ण, दत्त महाराज आणि
हम्म.
राम सीता लक्ष्मण महाराज.
तालो गाडी लावली होती आम्ही इथं पोलीस स्टेशनच्या थोडं साईडनं पार्किंग आहे मंदिराच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला. तर असं होतं rajrajeshwarmandir आणि त्याचा इतिहास. तर पूर्ण मी तुम्हाला मंदिर दाखवलं आहे. आणखी तुम्हाला त्याबद्दल काही माहिती असलं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आता आम्ही चाललो जवळपास तिकडे जेवण वगैरे करायला, अकोल्याचं एखादं हॉटेल पाहतो आणि जेवण करतो. आणि जर तुम्हाला अशा आणखी काही वेगळं मंदिर किंवा अशी कोणते ठिकाण जर तुम्हाला माहीत आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आम्ही तिथे येऊन नक्की व्हिडिओ बनवू. आता जी आपली विहीर होती ते सात मजली जी विहीर होती तसं काही वेगळं युनिक जर काही असलं तर मी नक्की तुम्ही तिथं तुम्हाला. तर मित्रांनो गाडीत आल्यावर थोडंसं बरं वाटलं, कारण की एवढी गरमी आहे इथं, अकोल्यात एवढी गरमी आहे. आणि अरे आता vidarbha त सगळ्याच ठिकाणी गरमी आहे म्हणा, काही विषय नाही, त्याला काही करू नाही शकत आपण.
लय भयानक गर्मी इथं अकोल्यात तर लयच आहे रे भाई.
हां, आणि इकडे बहुतेक आज रविवार आहे तर मार्केट आहे, पुरं भरलेला आहे रस्ता.
मला वाटलं रविवार आहे तर गरमी आहे असं म्हणून राहिला.
अरे रे, रविवार आहे तर गरमी नाही आहे, रविवार आहे तर गर्दी आहे असं वाटू राहिलं. बा शॉपिंग करायला लोक. तर जे अकोल्यातले लोक आहेत त्यांना कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कुठे राहता बा, तुम्हाला अजून कोणते प्लेस माहिती आहे अकोल्यातले. नंतर मस्त एका हॉटेलमध्ये वराळी पनीर घेतली आणि दाल तडका उच्यामध्ये एकदम आम्ही व्हेजिटेरियन आहे तर एकदम उच्या जेवलो आणि नंतर निघालो आपल्या दोस्ताला भेटायला अकोल्यातल्या. तर अकोल्याचा सगळ्यात फेमस कौशल आपल्याला भेटला आहे. काय पोट्टे हो,
आता त्याला जेवण गिवण
काय म्हणता बोलते
काय ठीक आहे, जेवण केलं का आता?
नंतर बोलतो माझ्यासोबत.
हां ठीक आहे, ठीक आहे. काही जवळपास असेल तर मग तिथून घेऊ बॉटल वगैरे घेऊ.
<laughs> जाऊ ना आपण फुगे खायले. इले
हाय मित्रा, ह्या
जय
दाखवा ना इले.
स्पेशल मला भेटायला आला म्हणते, thanks यार.
श्रीराम मंडळी.
अरे इले दाखवा इले.
नाही ह्या स्पेशल भेटायला आला ना, ते थोडी आली
हा, ते थोडे मी आलो फक्त इथं.
तर घरून तो दुसऱ्या गावून आला ना, तो अकोटून आला.
मग नाही बाबा, पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास करून त्या केदारनाथ भेटायला आलो.
अकोट
हो तर मित्रांनो हा स्पेशल अकोटवरून भेटायला आला म्हणते मला.
टाकपुरा.
आता काय मी खोटाही खरं आहे त्याचं, ठीक आहे त्यांना, ठीक आहे खरं आहे, जाऊ दे ठीक आहे.
नाही, खरं आहे ना, खरं बा.
आता त्यांना एवढं म्हटलं दोन तीन वेळा तर ठीक आहे. तर खूप छान वाटलं मला तुला भेटून.
हा, ते सगळं ठीक आहे, पहिलं काही पार्टी दे आता.
आणखी आता इकडे काहीतरी
पहिल्यांदा आमच्या आपण झाला दादा तू.
ठीक आहे, गुपचूपवाला दाखव ना चांगला.
तो ते तो दाखवा नाही दादाले.
ते नाही ना बाबा.
शिव पाणीपुरी सेंटरवर आलो मित्रांनो, पाणीपुरी खायसाठी फेमस आहे म्हणते इथं अकोल्याला.
टेस्ट करून पाहतो आता. कौशल्य दादा आपल्यासोबत.
बम खास पाणी बरं बरं.
एकदम खास आहे.
खागे बरं.
कौशल्य दादासारखीच खास आहे म्हणजे पाणीपुरी हागेपर्यंत.
विषय खलास.
विषय.
या मित्रांनो खायला पाणीपुरी.
नंतर मस्त अकोल्यातल्या मित्रासोबत व्हिडिओ वगैरे बनवले. तर असा होता आजचा अकोल्याचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब नक्की करून टाका. आणि लवकरच नवीन ब्लॉग पण येत आहे. धन्यवाद.